छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण हिंदू म्हणून आपल्या हिंदूंच्या आयुष्यामध्ये जे काही आजपर्यंत मोलाचे प्रसंग घडले त्या प्रसंगापैकी सगळ्यात महत्वाचा, सगळ्यात मोलाचा प्रसंग कोणता असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. कारण त्या दिवसानंतर हिंदूंचा इतिहास बदललाय. हिंदूंच्या मनामध्ये एक प्रेरणा निर्माण झाली, एक आत्मविश्वास निर्माण झालाय आणि त्या प्रसंग जिथे घडला त्या प्रसंगाचा साक्षीदार आपल्याला व्हायला आता जायचं. छत्रपती शिवाजी महाराज की.
कुठं आले आपण?
रायगडला बघा दादा, रायगड आलोय, या तुम्ही पण.
आता तुम्हाला कळालंच असेल आपण कुठल्या किल्ल्यावर चालले. पहिल्यांदाच किल्ल्यावर चाललेलो. किल्ल्याची पहिली पायरी चढतानाच मनात जाणवलं की आपण कुठंतरी एकदम भारी ठिकाणी चाललो. त्यात किल्ला होता रायगड, म्हणजे अक्षरशः बालेकिल्लाच म्हणायचा. या किल्ल्याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहे. किल्ल्यावरचे सगळ्या स्पॉट्सला व्हिजिट करणार आहे. ही जी यूट्यूबची रायगडावरची व्हिडिओ सिरीज आहे ती पूर्ण बघा आणि या सिरीजमध्ये व्हिडिओ आवडले तर जय शिवराय नक्की लिहा.
नमस्कार. सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेला रायगड हा रायगड किल्ला हा सर करण्यासाठी आम्ही सर्वजण मित्रमंडळी इथं आलेलो आहोत. रायगडची सुरुवात होते ती पायऱ्यांमधून. पायऱ्या चढत चढत वर जात असताना पहिलं दर्शन होतं ते टकमक टोकाचं. स्वराज्यामध्ये अन्यायानं वागणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये धडकी भरवणारा हा टकमक टोक पहिल्या पायरीपासून दिसतो, तो स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी. स्वराज्य निर्माण झालं ते रयतेच्या कल्याणासाठी आणि रयतेच्या रक्षणासाठी. होणारा अन्याय नाहीसा व्हावा ह्यासाठी महाराजांनी प्रयत्न केले आणि तोच उद्देश दाखवणारा हा टकमक टोक या अन्याय करणाऱ्याच्या मनामध्ये धडकी भरवतो आणि पायऱ्यांनी पुढं पुढं जात आपण गडाच्या जवळ पोचतो. जवळजवळ सतराशे पायऱ्यांनी नटलेला हा किल्ला आहे. स्वराज्याच्या राजधानीमध्ये पोहोचण्यासाठी एक सोपी आणि सोयीस्कर वाट व्हावी म्हणून या पायऱ्यांची निर्मिती महाराजांच्या काळामध्ये करण्यात आली. महाराजांनी स्वराज्यावरती रयतेचं कल्याण व्हावं ह्यासाठी अनेक चांगले निर्णय घेतले आणि तेच पाहण्यासाठी आपण वर जाणार आहोत.
नमस्कार. आज आपण पोचलोय छत्रपती महाराष्ट्राची राजधानी रायगड या ठिकाणी. नुकतंच आपण गड चलायला सुरुवात केली आहे. टकमक टोकाचंही दर्शन आपलं झालेलं आहे आणि आता आपण चाललोय ते छत्रपतींच्या दर्शनासाठी महादरवाजातून रायगडला. आणि या ठिकाणी आपण उभा राहिलो. या ठिकाणी आपल्याला पूर्ण रायगडची जी एक बाजू आहे, तर ती पूर्ण बाजू आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि आपण ह्या सुरेख असा हा रायगड आहे आणि त्या रायगडचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. रायगडचं दर्शन किमान वर्षातून एकदा घे घेतलं पाहिजे आहे. जसं आपण आपल्या आराध्य दैवताला भेटतो तसं छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवतच आहे. म्हणून आम्ही आज सर्वजण आटपाडीतले तरुण मंडळी छत्रपतींच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
इथं तुम्हाला रायगडच्या एका बाजूची दरी दिसते. ह्या दरीमधून कोणताही शत्रू असा विचार करू शकणार नाही की रायगड आपल्या ताब्यात येऊ शकेल. अजेय ठरला राय रायगड तो फक्त आणि फक्त या दऱ्यांमुळं आणि या वनाच्या जाळीमुळं. ह्या जावळीच्या खोऱ्यामध्ये वसलेलं हे रायगड आणि हा रायगड अतिशय उंच आणि असा अजेय असा किल्ला महाराजांनी आपल्या राजधानीसाठी निवडला असा हा रायगड. चल.
सुरुवातीलाच थोडीशी माहिती ऐकली आणि इकडं सूर्य हळूहळू वर येत होता. या रायगडाची प्रत्येक पायरी चढताना शिवरायांची कर्तबता जाणवून येत होती. तुम्ही पण जर रोपवेनं कधी न जाता पायऱ्यांनी जाणार असाल तर माझं म्हणणं असं राहील की तुम्ही सकाळी लवकर चालू करा. तुम्ही लवकर चालू केलं तर उन्हामुळं थकवा तुम्हाला जाणवणार नाही. आणि जो काय मेन टप्पा आहे म्हणजे महाद्वारापर्यंत जायचा जो रोड आहे तिथंपर्यंत तरी तुम्ही निदान ऊन पडायच्या अगोदर म्हणजे साधारणतः साडेआठ नऊच्या अगोदर तरी पोहोचाल आणि तेच तुमच्यासाठी बेटर राहील.
कड्यावरी त्या बुरुज बांधिला, कड्यावरी त्या बुरुज बांधिला, साक्ष आईच्या प्रेमाची आणि कथा आजही ऐकू येते येथील हिरकणी बुरुजाची.
बाकी तुम्ही रोपवेनं जाऊ शकताय, रोपवेची सुद्धा सोय आहे. तीनशे दहा रुपये येण्याचे आणि जाण्याचे आहेत. परंतु म्हणलं जातं की एकदा तरी रायगड पायऱ्यांनी चढावा, कारण ज्यावेळी मावळे होते त्यावेळी असा रोपवे वगैरे काही नव्हता.
अशी कविता कविता की अंगावरती शहारे येत आहेत आणि डोळ्यातून पाणी यायची वेळ येते. खरं तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एकच सांगेल, या रायगडावरती येऊन आई विद्या घेऊ नका, करा करू नका, पण परत इथून जर काही घेऊन जायचं असेल तर छत्रपती
त्यांनी जे बघितले, जे अनुभवले त्याची कुठंतरी अनुभूती आपल्याला व्हावं ह्याच्यासाठी आपण पायऱ्यांनी चढावं. सव्वा नऊ वाजत आल्या तसं समोर महाद्वार दिसत होतं आणि आता असं वाटत होतं की लवकरच आपण किल्ल्यावर पोचू, पण तसंही किल्ला अजूनही तिथून लांबच होता. मग शेवटी थोडंसं इथं थांबून शूट वगैरे केलं. पायऱ्या बघा खड्या आहेत, त्यामुळं थोडंसं चालण्यास तुम्हाला त्रास होऊ शकतो, परंतु इथं चालण्याची आणि द्वारापाशी पोचण्याची जी मजा आहे ती तुम्ही रोपवेनं नाही अनुभवू शकत. त्यामुळं नक्की या आणि पायऱ्यांनीच या.
केलेला तोफेचा बडीमारा या दोन बुरुजांवरती आडावा आणि या हेतूने दरवाजा बांधला की शत्रूने जरी त्यांना मारा केला तरी मारा हा या गावकरी आकाराच्या तडबडीवर आदळेल. आता तो तोफेचा गोळा इथे आणता इथे आतमध्ये येऊ का, पण तो लांबून इथे येऊन आतमध्ये वळलं जातं, याच्यामध्ये अडकलं जातं.
रायगडच्या प्रवेशद्वारावरती आपण पोहोचलोय. हे दोन दिसणारे जे बुरुज आहेत, एक आहे जय आणि एक आहे विजय. गडावरती जात असताना आपल्याला पहिला जो दरवाजा लागतोय तो महादरवाजा. आपण बघू शकता की हा महादरवाजा कसा दिमाखात उभा आहे. हा महादरवाजा दिमाखात उभा आहे आणि स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी समर्थ असणारा हा दरवाजा. इथून पहिल्यांदा शत्रू समोर येतोय. शत्रू समोर आल्या आल्या त्याच्या लक्षातही येत नाही की दरवाजा नेमका कुठं आहे. तो एकाच अवस्थेमध्ये असतो की आपणाला या दरवाजामध्ये जायचं आहे आणि वर गडावरती आपणाला आक्रमण करायचं आहे. या विचारांना आलेला तो जो शत्रू आहे तो सैरावैरा पळत पुढे येतोय आणि इथं त्याला दरवाजा दिसतोय. पण दरवाजा दिसला की वरून ह्या तीन चार भेगांमधून उकळलेलं तेल त्याच्या अंगावरती पडतंय आणि इथपर्यंत आलेला शत्रू हा परत जाऊ शकत नाही, अशी रचना महाराजांनी आपल्या या दरवाजाची केली आहे. असा हा महादरवाजा. आणि या महादरवाजावरती तुम्ही बघू शकताय की तिथं भाले लागलेत, भाले. हत्ती जरी वरती आला, हत्तीच्या ठोकराने देखील तो दरवाजा तुटणार नाही, अशी रचना त्याची केलेली आहे. आणि
थकलेलो, थकून उभा राहिलेलो. शेवटी म्हणलं आता इथपर्यंत पोचले तर थोडेसं आराम करूया, विश्रांती घेऊया. सोबत आलेल्या तिळाच्या चपात्या खाऊन नाश्ताच झाला म्हणायचा. मग इथे थोडीशी साफसफाई वगैरे केली, कचरा वगैरे गोळा केला आणि तिथून पुढं आम्ही निघालो ते म्हणजे राहिलेल्या पायऱ्या सर करायला आणि रायगडावरती पोचण्यासाठी.
खालच्यासारखं हाईट वाढवायची आहे का ह्याची? ह्याची हाईट वाढवायची आहे का?
धापा टाकत टाकत शेवटी कसं तरी किल्ल्यावर पोचलो आणि किल्ल्याचं पहिलं दर्शन झालं.
सोळा सतरा मिनिटं, सोळा सतरा मिनिटं.
म्हणजे पहिला आतापर्यंत किती मिनिटात कोण आले लवकर एवढे?
सतरा मिनिटं शेवट रेकॉर्ड आहे.
सतरा मिनिटात खालून वरती.
तिथे हा हत्ती तलाव आहे. या हत्ती तलावात राजांनी चिलाप आहे, चिलाप ते म्हणले चिलाप आहे.
हा.
इथून गाव कुठलं तुमचं?
नेवालीवाडी, हिरकणवाडीच्या पुढे.
हिरकणवाडीच्या रोज येतात तुम्ही इथून?
हा, पुढे. तीन किलोमीटर लांब आहे. हा.
रोज येता इथे तुम्ही?
हा, रोज डेली.
किती वेळात येता इथून?
दीड तास लागतो.
दीड तास लागतो हे घेऊन?
हम्म. वज घेऊन वर यायला.
रोज इथंच फिरून आपलं?
हा, पूर्ण फिरायचा किल्ला, ताक, कोकम, लस्सी विकायची. कुणाला पाहिजे तर गिराईक करायचं, नाही तर खाली निघायचं.
होय.
हम्म.
तुम्हाला दुसरं हेच उत्पन्न साधन नाहीच, हेच फक्त.
नाही नाही, हेच हेच.
किती लोक तुमची येतात तिथे?
इथे तरी काय चार पाचशे लोक असतात. तेवढ्यांना ताक दही विकायचं.
तुमच्यातली सगळी
हो, ताकवाले आम्ही मिळून सगळ्या जणी पन्नास जणी आहो.
पन्नास जण.
हा, स्लॅक सीझनला काय दहा पंधरा जणी येतात. सीझनच्या टायमाला आम्ही सगळे असतो.
वर आलेल्या तुम्हाला उजव्या बाजूला सगळ्यात पहिल्यांदा लागतं ते म्हणजे मंदिर, जे की शिरकाई देवीचं हे मंदिर आहे. चांगला आहे सगळं मान्य आहे, पण सण होईल एवढं प्या. आरतीला काय तर द्या काय तर.
पण तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? हवं दहा गावाची वतनदारी, सोना नाना हिरे माणिक मोती खजिना.
आता पायऱ्याने इथंपर्यंत चढून येण्याचं, आराम करण्याचं, ताक पिण्याचं काम तर झालं, पण गडावरच्या सगळ्या पॉईंटची माहिती आपल्याला पाहिजे होती, म्हणून गाईड बोलवायचं आम्ही ठरवलं. गाईड कशासाठी, तर की बाबा जे काही पॉईंट्स आहेत ते आपल्याकडून चुकू नयेत आणि प्रॉपर एखाद्या गोष्टीची माहिती असेल तरच ती तुम्हालाही दाखवता येईल, म्हणून स्पेशली एक गाईड बोलवायचं आम्ही ठरवलं. पण आता ह्या भागामध्ये ते न दाखवता रायगडावरील जे काही पॉईंट्स आहेत, समाधी आहे, मंदिर आहेत, जगदीश्वराचं मंदिर आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवतो. तोपर्यंत तुम्ही हे चॅनल तुमच्या मित्रांसोबत देखील सबस्क्राईब कराच, व्हिडिओला लाईक शेअर तर कराच, कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. याचबरोबर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.